नमस्कार, मी अपर्णा, Assal Swaad या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत Christmas special plum cake, तोही अगदी बेकरीसारखा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण बनवूया प्रीमिक्स. मिक्सरचं मोठं भांडं घेऊन त्यामध्ये दीड कप मैदा, अर्धा कप साखर, अर्धा कप मिल्क पावडर, पाव कप कोको पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि दीड टीस्पून बेकिंग पावडर. आता हे सर्व मिक्सरला दोन ते तीन मिनिट फिरवून घेऊ. इथे मी मिक्सरला व्यवस्थित असं फिरवून घेतलंय. तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण हे व्यवस्थित मिक्स झालंय. आता आपण चाळणीने मिश्रण चाळून घेऊया. मिश्रणात साखरेचे काही कण राहतात, ते आपल्याला काढून घ्यायचेत. आपले प्रीमिक्स तयार आहे. आता केक बेक करण्यासाठी भांडे प्रीहीट करायला ठेवूया. मी इथे टोप वापरणार आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल ते कढई किंवा कुकर पण वापरू शकता. टोपामध्ये मीठ टाकून घेऊ. इथे मी बारीक मीठ वापरते, आपण खड्याचं मीठ किंवा वाळूसुद्धा वापरू शकतो. पसरवून घेऊया. आता आपण रिंग ठेवू, म्हणजे टीन हा व्यवस्थित राहील. आणि झाकण ठेवून गॅसच्या स्लो टू मीडियम फ्लेमवर दहा मिनिटे प्रीहीट करून घेऊ. आता यामध्ये आपण तीस मिली तेल टाकून मिक्स करू. फ्लेवरसाठी अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स टाकू. आता आपण एक कप पाणी टाकू. पाणी हे थोडं थोडं टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ, जेणेकरून मिश्रणात कोणत्याही गुठळ्या राहणार नाहीत.
आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता आपण यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया. मी इथे बदाम आणि पिस्त्याचे काप टाकलेत. आपण आपल्याकडे असलेले कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. थोडं मिक्स करून घेऊया. आता केकचं टीन घेऊन थोडं तेलाने ग्रीस करून घेऊ. नंतर एक चमचा मैदा टाकून टीनला व्यवस्थित लागेल असं पसरवून घेऊया व शिल्लक मैदा काढून टाकूया. केकसाठी टीन तयार आहे. आता आपण तयार असलेले बॅटर ओतून घेऊया. बॅटर व्यवस्थित सेट होण्यासाठी व एअर बबल्स निघण्यासाठी दोन ते तीन वेळा व्यवस्थित टॅप करून घेऊया. केकच्या वर सुद्धा थोडे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया, जेणेकरून केक तयार झाल्यावर तो खूप मस्त दिसेल. आता आपण मगाशीच प्रीहीट करत ठेवलेल्या टोपामध्ये ठेवूया. हे पहा, टोप छान प्रीहीट झालेला आहे. दहा मिनिटांसाठी गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण प्रीहीट करून घेतलाय. आता यामध्ये केक बेक करण्यासाठी ठेवूया. गॅसची फ्लेम ही मीडियम टू हायच्या मध्ये ठेवून वीस मिनिटे बेक करून घेऊ. नंतर गॅस बंद करून पाच मिनिटांपर्यंत तसंच ठेवूया. गॅस बंद करून पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहूया केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही. टूथपिक किंवा सुरी इन्सर्ट करून चेक करूया. इथे टूथपिक ही क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक हा व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण केक बाहेर काढूया आणि थोडा वेळ थंड करायला ठेवूया. केक थंड झाला आहे. सुरी घेऊन कडेने केकच्या कडा मोकळ्या करून घेऊ.
आता केक प्लेटमध्ये काढून घेऊया. वर थोडं टॅप केलं की केक व्यवस्थित निघतो. केक अगदी व्यवस्थित निघालेला आहे, कुठेही टिनला चिटकलेला नाही. केक सरळ करून घेऊया. तयार आहे मस्त tasty tasty Christmas special plum cake. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मस्तपैकी टेस्टी टेस्टी केक घरच्या घरी कमी खर्चात बनवू शकता. तुम्ही हा केक नक्की करून बघा. केक हा वरून तर खूप सुंदर दिसतो, पण तो आतून कसा झालाय हे बघू. केक कट करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता की केक हा किती स्पंजी झालाय, एकदम मस्त. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल पण क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.